तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Asmita Thakur vlogsमध्ये. तर आज मी चाललोय फायनली आयफोन घ्यायला. तर तुम्हाला गेल्यावरती समजेलच कुठला घेते तो. तर चला आता जाऊया. आणि मोबाईल घ्यायला सगळी आमची गँग आलेली आहे आणि आम्ही चाललोय राहुल दादाच्या गाडीमध्ये.
एक्साइटमेंट बघा आमची. एक्साइटमेंट आता तुम्हाला दिसत नाही, जेव्हा फोन येईल तेव्हा आमची सगळ्यांची तुम्हाला एक्साइटमेंट दिसेल, सगळ्यात जास्त अस्मिताची.
हा हा एवढा काय असं वाटत नाही, नॉर्मल वाटते.
का भीती वाटते काय पैसे संपतील त्याची?
फक्त काय फक्त काय हा मी किती माझे या मोबाईलला मला म्हणजे सहा वर्ष झाली, तेवढे वर्ष मी त्याला जपलाय. पण मी आयफोन घेतला तरी मी त्याला विसरणार नाही आहे, त्याला मी माझ्यासोबतच ठेवणार आहे एडिटिंगला. तर चला आता जाऊया आपण, थोडेच दुरीवरती आहे दुकान. चला, तुम्ही जोश बघू शकता, गाणी अशी उडती उडती लावली तशी जशी काय कुठं चाललोय, बैलगाड्याची गाणी लाव.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो आणि जिंकलो मी.
आणि माझ्यासाठी गाणी बघा कुठली लावलेली आहे ती आई. मला हा गाणं अजिबात नाही हे करायचा, हा तरी पण तरी पण मी थोडा वाईब्स मॅच करते. आपण पोहोचलोय उलव्यामध्ये, थोड्याच वेळात आपण पोहोचू दुकानाजवळ.
तीन गाव आहेत ना.
The shop.
तू स्वतः पुढे
आता माझा खिसा खाली होणार आहे, पगार जाणार आहे.
पेन कशी दाखवू? प्लास्टिक नाही येत ना त्याच्यात.
चला आता ओपन करू आपण फायनली.
चालू पण नाही दाखव.
स्माईल, दात दाखव, अशी दाखव.
हे कुठले बा?
हा का गेला. नमस्ते. अजून काय काय येते?
ते ब हाय, नमस्ते.
हे वेगळे भाषेत येईल.
नाही, सगळे भाषेत
थ्री डी वाली आहे आणि चार्जर
हाय.
एक्सपायर.
नुसते एकाच्या पाठी एक त्याला प्रश्न विचारतात, नीट त्याला कॉन्सन्ट्रेट पण नाही करून देत.
नमस्ते गेला.
गेला आता, नमस्ते परत आलेला तो.
तो आपल्याला भेटतो.
आपला हा मोबाईल, त्याच्यासोबत आपल्याला भेटलाय कव्हर आणि हा चार्जर पण भेटलेला आहे आपल्याला ये. आणि हा यांचा कार्ड आहे. डिस्काउंट पण देतात. हे उलव्यामध्ये आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पण इथे नक्की व्हिजिट करू शकता. डिस्काउंट कितना देते हो आप? दिया ना पूरा? कितना देते हो बताओ इसमें. चार हजार. हा, चांगलं डिस्काउंट पण देतात. चांगलं आहे, म्हणजे रिव्ह्यू चांगला आहे याचा. आता समजेल मोबाईल वापरल्यावर रिव्ह्यू <laughs> तुम्हाला समजेलच माझ्या अपकमिंग व्लॉग्समध्ये मी रिव्ह्यू त्याच्यामध्ये सांगेन आहे मोबाईलचा. बघा पण तुम्ही पण ट्राय करा. खूप म्हणजे सर्व मोबाईल भेटतात, आयपॅड भेटतात, अजून काय काय आहे, एसी भेटतात, सर्व भेटतात इथे. प्रॉपर इलेक्ट्रॉनिक्सच आहे.
मी पण unboxing करेन.
तर आज जरा मला समजून घ्या, सगळे मला सजेस्ट करतात.
माझा unboxing चालू आहे.
ये ये तू पण unboxing कर माझ्या जुन्या मोबाईलचा अधुरा राहिलेला. हा, आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली.
हा पण यूज करायचा आहे.
अरे चालू ना होत, पॉवरचा बटन बिघडलाय, असा होते तो चालू.
चालू कर. आहे
चल, तर मी माझ्या ब्लॉगची सुरुवात, थोडीशी सुरुवात माझ्या नवीन मोबाईल मधून करते.
थांब, प्लास्टिक प्लास्टिक किधर है इसका? दे दो.
तर चला, हरविशा, हरविशाला त्यांनी माझ्याला माझ्यासोबत फ्री कव्हर दिलेला आहे त्यांनी.
एवढेच माझ्या फोनमध्ये ब्लॉगिंग करायची ना बिचारी.
हा, thank you बोल जरा.
बोललो मी त्याला thank you.
हा, असं नाही, हा
दाखव.
असं नाही की ती माझ्याच मोबाईल, मी तिच्याच मोबाईल मध्ये करायचो, माझे पण बिचारे मोबाईल मध्ये केलाय मी ब्लॉगिंग.
बिचारा नाही हा.
नाही नाही, त्या तो नव्हता. फायनली माझ्या हातात माझा स्वतःचा सेल्फ गिफ्टेड आयफोन आलेला आहे. तर चला चला चला, तर आता आम्ही चाललोय जेवायला. कुठला हॉटेल आहे हा?
बघ चल.
मी आलोय ना, फर्स्ट टाइमच आलोय या हॉटेलमध्ये, आगरी तडका.
हॉटेल आगरी.
चला आता आपल्या मला तुला बसायचं आहे का तिथे?
नाही हो.
हायतला अँबियन्स पण भारी आहे. हरविशा आणि राहुल दादा इथे येऊन गेलेले. तर चला आता आपण पण जाऊया. आता सगळी बसलोय जेवायला. तर आपल्याला हे काय कोल्ड्रिंक आलेलं आहे, कोल्ड्रिंक, थम्सअप नाही. आणि आता स्टार्टर पण येणार आहे.
तीन स्टार्टर.
आणि आपलं स्टार्टर पण आलं. काय आहे डिशचं नाव? अरे डिशचं नाव काय आहे?
हे शेजवान लॉलीपॉप.
Schezwan lollipop. नाही, मी याला बोललो.
आता तुझा नंबर आहे, जरा शिकून घे. ब्लॉग मध्ये येते का?
असा यम्मी दिसते, टेस्ट बघूया आता. तर चला आता मी स्टार्ट करते कांद्यासोबत.
मेन आम्ही शिकार इन्व्हॉल्व तुझ्या लग्नात.
तू बघ, विचार कर आता आमचे लग्न.
आहे आमचा दुसरा आयटम. काय आहे दुसऱ्या आयटमचं नाव?
चिकन गार्लिक रेड वाला तो हॉट हॉट ड्रॅगन आहे आणि हा वाला तो बटर गार्लिक आहे.
हा, हॉट ड्रॅगन आणि बटर गार्लिक. चालले सर्विंग. अय भाऊस हाय, एवढा मोठा भाऊस देणार आहे तिचे पैसे.
तो माझ्या डोळा माझ्याकडे.
एक लक्षात ठेव, जेव्हा कामाला लागेल ना.
हॅलो सर, हॅलो मॅम, जेवण कसा होता? बरं वाटतंय ना तुम्हाला?
मस्त स्टार्टर मस्त होता एकदम.
मस्त आहे ना? I hope तुम्हाला चांगलं वाटतंय सगळं. ठीक आहे, एन्जॉय, बाय.
नक्की. आता आमचे वफल्स पण वफल्स पण आलेले आहेत आमचे.
कोणी फोडलाय नाही. चिनूनी घेतला, फोडलास राव.
Oh my God.
पण बघ, त्याला पण आता संपवते उलटा गेला पूर्ण.
कुठला फ्लेवर आहे हा हरविशा?
म्हणून मी पाचच सांगत होते.
कुठला फ्लेवर आहे
त्याला म्हटलं
हे राहुल दादा? कुठला फ्लेवर आहे?
Biscoff cheese cake.
Okay,
ए खा.
तर चला आम्ही आता खातो हे वफल्स. तर आता फायनली मोबाईल घेतलाय आम्ही, जेवलोय, वफल्स खाल्लाय आणि आता चाललाय परतीचा प्रवास. तर तुम्हाला सगळ्यांना thank you माझा मोबाईल घ्यायला आल्याबद्दल माझ्यासोबत. मी तुमची आभारी आहे.
आभारी आहे.
तर चला हा व्लॉग मी इथेच एंड करते. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय. राहिली.
मी काय गाणी वाजवलीच नाही त्यांनी डीजे वाले.
ही उलटी गाणी आहेत पहिली.